Good morning everyone. सकाळी सकाळी चालले कुठे आम्ही? तर वाजले 6:30. आम्ही आलो आहे मॉर्निंग वॉकला. माझ्यासोबत हनी पण आहे.
<laughs> हाय.
हाय करून दे. माझ्यासोबत हनी पण आलेली आहे सकाळी सकाळी. आणि एक
मम्मी, हे काय काय
काय माहिती कसलं काय माहिती.
ग्रास.
हां, तर थंड थंड वातावरण आहे सकाळी सकाळी मस्त.
ग्रास.
आणि एक पण कुत्र्याशिवाय कोणीच नाही आहे आणि आम्ही आहे फक्त. <laughs> बाहेर आलेत लोक पण, बाहेर वॉकला आलेत. तर आम्ही चक्कर मारून राहिलोय ना ग, है ना? आणि पण आली आहे. सध्या ती मला चिपकलेली राहते मच्छरसारखी ना ग.
<laughs> नाही.
मच्छर आहे का तू? नाही.
नाही.
नाही का?
मच्छर सारखी नाहीये.
मच्छर नाही आहे तुला.
<laughs> हवे.
हां, बघा आम्ही इथं आलो आहे आणि आता आम्ही जिम करणार आहे सकाळमध्ये ना ग इथं.
मम्मी, मी गोल गोल खेळणार आहे.
हां, चल.
आणि मीही खेळणार आहे.
हे खेळणार आहे सोबत तिने बॉल पण आणलेला आहे.
आता गोल खेळणार, मी बॉल बी खेळणार आहे.
बॉल पण खेळणार आहे तर.
हां.
हां, चलो.
चलो.
हां, या. सकाळ सकाळमध्ये जिम पण करून घेऊया ना, हा ना. आणि लागली खेळायला.
बॉल दे बॉल. मम्मी, अजून एक आहे पुढच्या बाजूला.
हं. तिकडं घे ना, मला तर करू देशील?
हा?
मी तर करू का?
हा, कर.
हं. थांब.
हिला तर खेळायला सुचून गेलं इथे येऊन आणि टाईम होऊन राहिला. तिच्या पप्पांचं टिफिन तयार करायचं आहे. चल ग, टाईम होतं ग, चल. का ग, नाही यायचं? मी जाऊ का?
तू तिथं इथं खेळणार तू.
हं? चल ना, चल पटकन. झालं ना आपलं खेळून, चल.
मला असं असं खेळ.
हां, चल.
मम्मी.
तर आमचं वर्क पण झालं आणि जीम पण झालेली आहे. झालं का जीम? झाली का आपली व्यवस्थित?
झाली. मी केली.
हां, थोडं थोडं करून घेतलेलं आहे. हां, आणि पण जीम केलेले आहे. का?
हा. मी ना हे बी केली आहे. हे आणि हे बी अजून ना हे बी आणि हे बी अजून हे बी.
हां हां, ते पण केलं. हां हां हां, सगळं केलं. हां हां, चला लवकर जाऊया जाऊया, टाईम झालेला आहे.
हा ना. सगळं केलंय मी, सगळं केलंय मम्मी, सगळं केलंय मी.
हां, 7 वाजून गेले. अर्धा तास आहे माझ्याकडे फक्त टिफिन तयार करायला.
मम्मा, मम्मा, सगळं केलंय मी.
हां, तर मित्रांनो, सगळं आवरून झालेलं आहे. आता माझं तिच्या पप्पांचं टिफिन विपिन सगळं झालं आहे. आणि आता किती वाजले असतील? 10 वाजलेत, 10 वाजलेत आता. तर आता मी खिचडी टाकून घेते थोडीशी. तिच्या पप्पांसाठी भाजी पोळी पाठवली त्यांना आणि मग आता आम्ही दोघींसाठी खिचडी टाकून घेते. त्याच्यात मी खिचडीमध्ये काय काय टाकते? फ्लावर, सध्या माझ्याकडे फ्लावर आहे आणि वांगे आहे, तर मी हेच टाकणार आहे. टमाटे तर टाकून घेते मी, पण मला ॲसिडिटीचा प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे मी टमाटे नाही टाकत. तर आता खिचडी पटपट टाकून देते. हिला पण भूक लागून जाईल. ती आले का लगेच मम्मी ते जेवायला, मम्मी ते जेवायला असं चालतं तिचं. तर मी आता खिचडी टाकून देते. हां, चला तर आता पटापट बनवून घेऊया. आणि बाहेर गेली आहे खेळायला. थोडंसं तिला घरात थांबलं जात नाही. थोडा टाईम झाला का लगेच बाहेर बाहेर सारखी. आता सुट्ट्या लागून गेल्या तर सारखी बाहेरच थांबणार ती. अभ्यास करायला लावलं तर नाही म्हणते. तशी मी दुपारून तिला बसून देते अभ्यासाला, नाही तर मग सुट्ट्यामध्ये सगळं विसरून जाईल ती, जे पण झालेले आहेत ते. मग वाया जाईल, मग परत रिपीट करावे लागेल ना, त्याच्यामुळे मग थोडं घेत राहते मी तिचा अभ्यास.
उई, किडा आहे याच्यामध्ये, दिसला? हा बघा, किडा आहे. हो, दोन आहे. हा एक, हा छोटावाला. उई, हा आणि हा इकडं. हा छोटावाला एवढा दिसणार नाही तुम्हाला, मोठा दिसतोय चांगला. एवढे मोठे किडे फ्लावरमध्ये. उई उई, निघत नाही. निघ बे, निकल. हा एक निघाला ना. एक तर चिपकून बसलेला आहे बघा, निघतच नाही. याचं काय करू? ये है किडा. तर नाही घेणार जाऊ दे. अजून बघून घेते आहे का नाही. तर नाही तर हायमध्ये का काय तर नाही, याच्यात नाही आहे. दोन किडे निघाले एवढ्याशा फ्लावरमध्ये. म्हणून फ्लावर कधी पण धुवूनच व्यवस्थित बघूनच बनवत जा. बारीकशे किडे पण राहतात, ग्रीन कलरचे पण राहतात. भाजी तर धुवूनच बनवायची. मी आहे ना खिचडी बनवते तर मला असं की जेवढी मी भाजी राहिली ना तेवढी मी टाकून देते खिचडीमध्ये. तशी खिचडी मला खूप आवडते, मग तशीच बनवते मी. साधी सिंपल खाण्यापेक्षा थोडीशी भाजीपाला राहिले तर टाकून द्यायचे, बनवून घ्यायचं. आता या किडाला काय करायचं? चला, कहाँ चला तू? ये ये, चढ वर.
जास्त काहीच टाकलेलं नाही आहे, मिरची, हळद आहे आणि जिरा आहे बस. तर आता भाजी टाकून घेते. व्यवस्थित धुवून घेतली मी भाजी, कारण की किडे पण होते त्याच्यामध्ये. तर मी तांदूळ काढून घेतले अर्धा ग्लास आणि अर्धापेक्षा थोडा जास्त घातले आणि मूगडाळ आहे त्याच्यात. तर आता स्वच्छ धुवून टाकते. तर मी तांदूळ धुवून घेतली व्यवस्थित 2-3 पाण्याने. आता टाकून घेते. का गं, काय चाललंय तुझं?
तयारी करते, असंच करते मी.
का बरं?
<laughs>
बोय बोय लिपस्टिक लावून आणि हां आपला आरसा बी किती घाण दिसतोय.
असा ते कोणती क्लास आहे?
हां पुसला नाही काय नाही. तोंड पाय तुझं.
ए? तर
लिपस्टिक लावून नी बापरे.
मी कुठे नाही चालली.
आयब्रो पेन्सिल लावली, लिपस्टिक लावली, अजून काय काय लावलंय?
पावडर.
पावडर.
<laughs>
आणि कुठे चालली बाई तू तयारी करून? हां ए म्हातारी बाई ग, म्हातारी सांगून दिलं तिने.
ए म्हातारी चालली. मोठी म्हातारी.
मोठी म्हातारी का मी? जेवायचंय ना बेटा, आता कशाला तयारी करते?
मोठी म्हातारी चालली मी इथं.
हां हां कसं करून?
ये गोरी गोरी. आय गोरी गोरी.
<laughs> कुठं चालली पण तू?
म्हातारी बहीण.
हां कुठं चालली म्हणते मी तुला.
म्हातारी बहीण चालली मी.
कुठं चालली तयारी करून?
ही नंगडी नंगडी चालली मी.
लंगडी काय विचारते तर काहीच सांगून राहिली. हां
अरे नंगडी नंगडी.
लंगडी लंगडी.
परी परी चालली.
बस झालं, जेवायचंय ना. हां सगळी लिपस्टिक पुसली जाईल का ग?
हं?
मग कुठं कुठं जायचं?
जेवण करायला.
जेवण करायला? बापरे, मेकअप करावं लागतं पोरीला का?
हा.
हां, जेवायला. आणि सगळं लिपस्टिक तोंडात जाईल ना.
ऐका, आई,
<laughs>
जेवण करणार.
तर मित्रांनो, आमची खिचडी झाली आहे तयार आणि हनीला राग आलाय. हनीला रोज रागच येतो हा ना.
जेवण करणार.
हे बघा, आपली खिचडी बघ कशी झाली बघा. ही दिसते का? हं. तर खिचडी मस्त झालेली आहे.
नाही झाली.
नाही झाली आहे? हां, हे बघा.
नाही झाली म्हणजे.
वाढ का तुला? हं?
हं?
देऊ का?
नको, मला काहीच करणार नाही. मी जेवणच नाही करणार.
का बरं?
नाही.
आणि जेवण करणार ना. मस्त खिचडी आणि सारी टाकली ना. ही बघा, मस्त झाली खिचडी. आणि पण खाऊ शकते अशी, जसं तिखट नाही काय नाही, साधी आणि सिंपल. धर, मला भूक लागली जोरात. धर.
मला नाही माहिती.
लिपस्टिक लावली बाबू माझ्या बच्चीनी. मस्त जेवण्यासाठी किती मेहनत केली आहे. लिपस्टिक लावलेली आहे, पावडर, आयलायनर सगळं लावून ठेवलं आहे ना. हं? मग जेवण्यासाठी एवढी तयारी लागते माझ्या पोरीला बघा, है ना? हा, नीट बसा.
घे.
हां.
मला भूक लागली कट्टी.
तर मित्रांनो, या जेवायला तुम्ही. सांग, या जेवायला. बोल बोल ना. हं? तर मित्रांनो, आता भूक लागली आम्हाला जोरात. तर या जेवायला तुम्ही पण. बाय करून द्या आता व्यवस्थित सांग. स्माईल कर थोडीशी. हां, पोज नाही करायला लावत तुला मी. स्माईल अशी अशी वाली स्माईल. हां, तर बाय, या जेवायला तुम्ही सगळे. बाय बाय करून दे. बाय.